सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार. आजपासून राज्यातील पावसाचा जोर काही प्रमाणात कमी होणार आहे. पुढील दोन दिवस तरी देखील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र दोन सप्टेंबरपासून राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढेल. पोळ्यापासून महाराष्ट्रातील पाऊस पुन्हा एकदा वाढणार आहे. तर जाणून घेऊयात सुरुवातीला आजच्या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पाऊस असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत आज मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच कोकणात देखील आज रात्रीपर्यंत मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. या दरम्यान काही भागात वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत फक्त ढगाळ वातावरण असेल. मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान वातावरणात मोठा बदल होईल. काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस यातील झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भात मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र काही भागात तापमानात मोठी वाढ होईल. तर रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या या भागात पाऊस पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात मात्र काही भागामध्ये पावसाचा जोर मोठा राहील. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर पुढील दोन दिवस राज्यात हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. मात्र पोळ्यापासून राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.